हॅलो, नमस्ते ऑल फिटनेस कोच सारिका here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत weight loss related weight loss related काही सिक्रेट टिप्स आणि माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अनेक लोक वजन करण्यासाठी खूप धडपड करत असतात. काही लोक वेगवेगळे डाएट फॉलो करतात, क्रॅश डाएट करतात, अगदी वजन कमी करण्यासाठी उपाशी राहतात आणि जेव्हा महिनोन महिने बरेच महिने आपण असा डाएट फॉलो करतो आणि वजन कमी होत नाही. आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हे सांगणार आहे की कुठले पदार्थ खाल्ल्याने आपलं वजन हे जास्ती वाढतं आणि याच्यासोबतच लवकर वजन कम कमी करण्यासाठी एक सुपर सिक्रेट टिप देणार आहे की जे फॉलो केल्याने तुम्ही एका महिन्यामध्ये चार ते पाच किलो वजन अगदी व्यवस्थित कमी करू शकता. आणि ही टिप जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. शिवाय चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर असे वेगवेगळे weightloss आणि फिटनेस रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर आपण स्टार्ट करूयात आजच्या व्हिडिओला. वजन वाढायचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारं साखरेचं प्रमाण, ग्लुकोजचं प्रमाण. थोडक्यात सांगायचं तर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जर पाच ग्रॅमपेक्षा जास्त ग्लुकोज असेल तर शरीर योग्य प्रकार प्रकारे काम करू शकत नाही. त्यामुळे शरीर जे एक्स्ट्राचं ग्लुकोज आहे हे पहिल्यांदा लिव्हरमध्ये जमा करते आणि त्याच्यानंतर स्नायूंमध्ये जमा करते आणि याच्यानंतर पूर्ण शरीरभर हे एक्स्ट्राचं ग्लुकोज आहे ते जमा करते आणि त्याच्यामुळे वजन वाढायला लागते. स्नायूंची आणि लिव्हरची ग्लुकोज जमा करण्याची, साठवण्याची क्षमता ही मर्यादित असते, पण फॅट सेलची ग्लुकोज साठवून ठेवण्याची क्षमता ही अमर्यादित असते. सो इन शॉर्ट, जर का आपल्याला वजन हे व्यवस्थित चांगल्या प्रमाणे कमी करायचं असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या आहारातील साखरेचं प्रमाण हे खूप कमी करणं गरजेचं आहे. यस, तर तुम्ही म्हणाल की त्यात काय, उद्यापासून साखर न टाकता चहा पिऊ, तर साखर ही आपल्या शरीरामध्ये फक्त चहाच्या माध्यमातूनच जाते असं नाही, तर असं अनेक सारे पदार्थ असे आहेत की त्याच्यामधून आपल्या शरीरामध्ये साखर जाते. या पदार्थामध्ये आपल्याला वर वरवर साखर दिसत नाही, पण हे जे पदार्थ आहेत ते साखरेने अगदी भरपूर खचाखच भरलेले असतात. सो जर का खरंच तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तीस दिवसांसाठी एक तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि या व्हिडिओमध्ये मी जे पुढे तुम्हाला जे पदार्थ सांगणार आहे ते तुम्ही तीस दिवसांसाठी बंद करायचा प्रयत्न करा आणि त्यासोबत कमीत कमी दिवसातून तीस मिनिटे कोणत्याही प्रकारचा व्यायाम की जो तुम्हाला जमतो, मग तो वॉक असेल, जॉगिंग असेल किंवा strength training, cardio, gym exercise, जे पण एक्झरसाईज तुम्हाला जमतात तर ते दिवसातून एक कमीत कमी तीस मिनिटे करण्याचा प्रयत्न करा. अँड I am sure तीस दिवसामध्ये तुम्हाला तुमच्यामध्ये एक नक्कीच खूप चांगला चेंज झालेला तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच अजून ही पण एक टीप लक्षात ठेवायची आहे की एक सात ते आठ तासांची चांगली झोप घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवसभरामधून एक जवळपास तीन लिटर इतका वॉटर इंटेक ठेवायचा आहे आणि स्ट्रेस मॅनेजमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे. हे जर का तुम्ही जस्ट तीस दिवसामध्ये फॉलो करून बघा, तीस दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला तुमच्यामध्ये एक अमेझिंग चांगला चेंज पाहायला मिळेल. येस, तर आता नोट करून घ्या की असे कुठले खाद्यपदार्थ आहेत की जे तुम्हाला पुढचे तीस दिवस अवॉइड करायचे, ज्याच्यापासून लांब राहायचं आहे.
सगळ्यात आधी व्हाईट साखर साखर खाणं बंद करा. जर व्हाईट शुगरऐवजी जर तुम्ही ब्राऊन शुगर घेत असाल तर तीही बंद करा, कारण दोन्हीमधून जरी ब्राऊन शुगर ही हेल्दी आहे असं आपण जरी म्हणत असू तरी दोघ दोन्हीमधून सेमच कॅलरी मिळतात आणि सेमच वेट गेनसाठी कॉन्ट्रीब्यूट करतात. सो शिवाय तुम्हाला जर का गोड खूप गोड चहा प्यायची सवय असेल तर तुम्ही थोड्याशा प्रमाणामध्ये गूळ ॲड करून घेऊ शकता आणि जर पॉसिबल तर तुम्ही पूर्ण अव्हॉइड करू शकता स्वीट ॲड करणं. त्याच्यामध्ये तुम्ही विदाऊट शुगर किंवा विदाऊट गूळ चहा घेतला तर चालेल, कारण व्हाईट शुगर असेल, ब्राऊन शुगर असेल किंवा गूळ असेल तर या तिन्हीमध्ये पण तेवढ्याच थोड्याफार फरकाने तेवढ्याच सेम कॅलरीज असतात आणि ते तेवढंच वेट गेनसाठी कॉन्ट्रीब्यूट करू शकतात. याच्यानंतर जर का तुम्ही व्हाईट ब्रेड खात असाल तर तो खाणं अव्हॉइड करायचं. याच्याऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड घेऊ शकता आणि ब्राऊन ब्रेड हा शंभर टक्के व्हीटपासून, गव्हापासून बनलेला याची खात्री करून घ्या. ब्रेड घेत असताना इन्ग्रेडियंट लिस्ट चेक करून घ्या. जर मैद्यापासून बनलेला असाल असेल तर तो घेणं अव्हॉइड करा. याच्यासोबतच मॅगी असेल किंवा पास्ता असेल, व्हाईट राईस असेल तर हे खाणं अव्हॉइड करा. व्हाईट राईसला तुम्ही ब्राऊन राईसनी रिप्लेस करू शकता. सोबतच हे जे सिम्पल कार्बोहायड्रेट आहेत याच्या याला रिप्लेस करण्यासाठी तुम्ही ओट्स असेल, मिलेट्स असेल, रागी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, असे जे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असणारे सोर्सेस आहेत तर याला तुम्ही रिप्लेस करू शकता. बेकरी प्रोडक्ट जसं की पाव, बिस्किट, खारी, toast, butter, donuts, cake, pastry तर हे खाणं अव्हॉइड करा. सोबतच पिझ्झा असेल, बर्गर असेल किंवा वडापाव, समोसा, भजी, एकंदरीत जे बाहेरचे खाद्यपदार्थ आहेत हे खाणं अव्हॉइड करायचं आहे. याच्यासोबतच जे ड्रिंक्स असतील, आर्टिफिशियल ड्रिंक्स असतील किंवा पॅक्ड फ्रूट ज्युसेस असतील की याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शुगर असते, सो हे खाणं अव्हॉइड करायचं. सोबतच मिठाई असेल, चॉकलेट असेल किंवा घरी बनवलेले की ज्याच्यामध्ये शुगर आहे आणि गूळ आहे तर असे पदार्थ खाणं अव्हॉइड करायचे. जरी ही लिस्ट फॉलो करायला अवघड वाटत असली तरी हा एक प्रभावी पर्याय आहे वजन कमी करण्यासाठी आणि आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहिले की कोणकोणते पदार्थ खाल्ल्याने आपलं वजन वाढतं, कुठले कुठले पदार्थ अव्हॉइड करायला पाहिजे. तीस दिवसांसाठी हे जे खाद्यपदार्थ आहेत हे अव्हॉइड करून बघा आणि मी सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत ह्या फॉलो करून बघा. नक्कीच तुम्हाला तुमचं वजन खूप चांगलं कमी झालेलं दिसेल. तुम्हाला काय रिझल्ट आला आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच बरेचसे weight loss related video already आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.